जैवविविधता आणि निसर्गसंपदा जपण्यासाठी सुरू केलेल्या सहयाद्री वाचवा मोहिमेअंतर्गत माहिती अधिकारातून धक्कादायक बाब उघड झाली आहे. नंदुरबारचा रहिवाशी असलेले आणि सध्या अहमदाबाद, गुजरात येथे जीएसटी मुख्य आयुक्त असणारे चंद्रकांत वळवी यांनी कंदाटी येथील सहाशे चाळीस एकर जमीन बळकावल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासनातील सर्व संबंधित व जबाबदार घटकांवर फौजदारी कारवाईचे आदेश पारित केले आहेत. अन्यथा दहा जून दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर सातारा येथे बेमुदत उपोषण करण्याचा इशारा माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
सह्याद्री व्याघ्र अ, राखीवमधील बफर आणि कोर झोन क्षेत्रामध्ये अ, mhahableshor तालुक्यातील मौजे झाडाणी या गावामध्ये अ, महाराष्ट्र अ, गुजरात राज्याचे जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी, त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक या सर्वांनी मिळून या ठिकाणी सहाशे वीस अ, एकर जागा खरेदी केलेली आहे. संपूर्ण गाव त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि या सहाशे वीस एकरापैकी चाळीस एकरामध्ये त्यांनी रिसॉर्ट तयार केलेलं आहे. त्यामध्ये वृक्षसंपदा तोडून अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सदरचं बांधकाम झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते, वीज, पाणी संबंधित सुविधा स जिल्हा प्रशासनाने त्यांना पुरवलेल्या आहेत. या बाबतीमध्ये अ, कमाल जमीन धरण कायदा जर पाहिला तर त्या कायद्यानुसार एवढी जमीन एका व्यक्ती किंवा त्या कुटुंबाला घेता येत नाही. त्या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे, त्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करावी. तसेच या ठिकाणी दिलेलं विद्युत कनेक्शन आहे ते तीन ते चार दिवसामध्ये दिलेलं आहे. गोरगरीब व्यक्तीला कधी या ठिकाणी वीज पुरवठा करण्यासाठी अपेक्षित असलेलं जिल्हा प्रशासन स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक गावामध्ये काही वीज ठिकाण नाही, परंतु या व्यक्तीला वीज देण्यासाठी डीपीडीसीतून निधी गेलेला आहे, त्या निधीची चौकशी व्हावी. रस्ते झालेले आहेत, जो उचाट रेणुसे ते त- खेडमधील रघुवीर घाटापर्यंत या रस्त्याला कोट्यवधी रुपये डीपीडीसीतून दिलेले आहेत. सदरचं काम युद्धपातळीवर चालू आहे. त्या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे, त्याचबरोबर डांबर प्लांट सुरू आहे. कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न भरता सदरचा रस्त्याचं काम चालू आहे. लोकवस्ती नसताना सदरचा रस्ता कुणासाठी हा सध्याचा प्रश्न आहे. सदरची व्यक्ती ही नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी आहे आणि अहमदाबाद गुजरात येथील जी एस टी मुख्य आयुक्त आहेत. गुजरात mhahableshor कनेक्शन काय आहे, याचं गौड बंगाल काय आहे हे शोधणं सर्वांचं क्रमप्राप्त आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आपले निवेदन दिलेलं आहे. नऊ जूनच्या अगोदर या सर्व ठिकाणची झाडाणी गावचे झालेले जे अनधिकृत बांधकाम आहे ते पाडण्यात यावं. जमीन खरेदी प्रकरण आहे ते दोषी आणि सर्व अधिकाऱ्यांचे गुन्हे दाखल करावेत. त्याचबरोबर दिलेला जो निधी आहे वीज, पाणी, रस्त्यासाठी तर तो निधीची चौकशी करावी, अन्यथा दहा जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.